आपल्याला भुरळ पाडणारे अनेक मोबाईल ॲप्स चांगलेच असतात असं नाही. काही ॲप्स आकर्षक वाटतात, पण ते आपल्या बँक खात्यातील पैशांवर डल्ला मारणारे सुद्धा असू शकतात. गेल्या काही दिवसांपासून मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून हॅकर्सकडून बँक खात्यातील पैशांवर डल्ला मारण्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. हॅकर्सच्या या हल्ल्यापासून आपलं बँक खातं सुरक्षित ठेवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून परकून न घेतलेले मोबाईल ॲप तुमच्या मोबाईल लॅपटॉपमध्ये डाउनलोड केल्यास हॅकर्सला तुमच्या सर्व गोष्टींचा ॲक्सेस मिळतो. या ॲपच्या लिंक साधारणतः S M S, social media किंवा इन्स्टंट मेसेंजरद्वारे शेअर केल्या जातात. यामध्ये विशेषतः स्क्रीन शेअरिंग ॲप वापरून गुन्हा घडल्याचे अनेक प्रकार समोर आलेले आहेत. हॅकर्स तुम्हाला स्क्रीन शेअरिंग ॲप डाउनलोड करण्यास उत्सुक करतात. त्यानंतर हॅकर्स पासवर्ड किंवा पिनचा वापर करत तुमच्या बँक खात्यातील पैसे लांबवतात. या ॲपच्या माध्यमातून ते तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर लक्ष ठेवू शकतात. या हल्ल्यांपासून बचाव करण्यासाठी काय काळजी घ्यावी? मोबाईल किंवा लॅपटॉपवर हे ॲप डाउनलोड करू नका. कोणत्याही अनोळखी लोकांबरोबर शेअर स्क्रीन ॲप शेअर करू नका. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.